नमस्कार. कंधार येथील सुफी संत तसेच कंधार शहरातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जाणारं हाजी सय्या सरवरे मगदूम दर्ग्याचा सातशे अकरावा उरूस जो आहे तो आजपासून चालू होत आहे आणि त्या उरुसादरम्यान किंवा उद्या दिनांक सहा एक दोन हजार सव्वीस रोजी संदल मिरवणूक निघणार आहे. हा एक अतिशय उत्साहाचा वातावरणात पार पाडणारा पार पाडला जाणारा मिरवणुकीचा कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी आणि कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये याकरिता म्हणून माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार सर तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री सुरज गुरव सर, कंधार उपविभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अश्विनी जगताप मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण बंदोबस्ताचं नियोजन आणि आखणी केलेली आहे. बंदोबस्त डिप्लॉयमेंट चालू आहे. जवळपास पंधरा अधिकारी, दीडशे जवान पोलीस अंमलदार आणि दोन आर सी पीचे प्लाटून यावर देखरेख करण्यासाठी डीवायएसपी दर्जाचे अधिकारी असे त्या ठिकाणी राहणार आहे. आणि गेल्या काही उरुसांचा आपला अनुभव लक्षात घेऊन यावर्षी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या सूचनांप्रमाणे आपण उरूस कमिटी तसेच नगर परिषद आणि महसूल प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने काही महत्त्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी अंमलात आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. जसे की त्या दर्ग्यामध्ये प्रवेश आणि निर्गमनसाठी आपण स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये होत असलेली जी गर्दी आहे त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी म्हणून बॅरिकेटिंगद्वारे दर्शन रांगेचं नियोजन व्यवस्थापन त्या ठिकाणी करत आहोत. गाभाऱ्यामधून प्रवेश आणि निर्गमन ते वेगळं करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. त्यासाठी स्वतंत्र बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे. जे शहरामध्ये प्रवेश करणारे जे काही मुख्य रस्ते आहेत त्या ठिकाणी नाकाबंदीचं नियोजन आहे आणि मुख्य म्हणजे संदल बरोबर जी काही गर्दी आहे ती नियंत्रित करण्यासाठी पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच उरूस कमिटीचे स्वयंसेवक यांच्या सहाय्यानं आपण धक्का स्क्वॉडचं प्रत्येक वाद्यपथकाबरोबर स्वतंत्र अशी पथकं त्या ठिकाणी नेमून ते नियोजन आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो की हा जो उरूस आहे तो हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणार आहे. कंधार शहराचं एक नावलौकिकात भर टाकणारा उत्सव आहे आणि म्हणून यामध्ये कुठल्याही प्रकारे विघ्न येणार नाही, कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही, यासाठी सुद्धा पोलीस प्रशासन सज्ज आहे. आणि मी याद्वारे जे काही या ठिकाणी कोणी अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर वेळीच आणि योग्य ती कायदेशीर कारवाई, कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याचीही संबंधितांनी नोंद घ्यावी. आमचा सर्वांचा उरूस कमिटी असेल, पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल, आमचा संयुक्तपणे हाच प्रयत्न आहे की हे जे काही उरूस कालावधी आहे, संदल कालावधी आहे, तो अतिशय उत्साहात, खेळीमेळीच्या वातावरणात आणि कुठल्याही प्रकारे कोणताही अनुचित प्रकार न होता शांततेच्या वातावरणामध्ये, उल्हासाच्या वातावरणामध्ये तो साजरा केला जावा, यासाठी मी सर्वांना प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो. आणि कुठलाही अनुचित प्रकार कोणत्याही परिस्थितीमध्ये खपवून घेतला जाणार नाही याबाबतही मी इशारा देत आहोत आणि त्या संबंधाने योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची तजवीजही आपण ठेवलेली आहे. धन्यवाद.